आपण कंदील लावतो आणि लाइटिंग असतं आपल्या. हाय मंडळी, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या चॅनलचं नाव आहे Nisha and Mummy तर आज रेसिपी नाही आहे, तर आज आम्ही चाललेलो आहे आरकेवर.
Recipe.
सगळं दिवाळीचं जी आपली खरेदी असते, छोट्या मोठ्या गोष्टी पण ते असो काही असो, यावेळेस आहे ना, हां, कालिकेमध्ये ना आम्ही ज्याही गोष्टी तुम्हाला दाखवल्या आम्ही तिथे ना घेतो, पण यावेळेस ना पाऊस असल्यामुळे आम्ही तिथून काहीच खरेदी केली नाही.
किराणा वगैरे असो.
तुम्हाला तर बघितलं, दाखवलं पण मी. तर काही गोष्टी थोड्या पावलं किंवा मग पणत्या, थोडंसं मम्मीला किराणा भरायचा आहे. तर आता तो आम्ही चाललोय, निघालोय आता घ्यायला.
फराळाचं पण बनवायचं, तर थोड्या वस्तू कमी आहेत घरात, तर म्हटलं जरा त्या पण घेऊन येऊ आणि तुम्हाला दाखवू.
तर आरकेवर इतकी गर्दी असते, आरकेवर मेन रोड तुम्हाला आज तेही दाखवते मी. इथे किती रश असतो नाशिकमध्ये. आज दिवाळीचं इतकी हे असतं तिथे, म्हणजे सगळे लोक खरेदीला येतात, कोणाचे कपडे घ्यायची खरेदी, कोणाचं काय तर कोणाचा किराणा.
खूप गर्दी असते.
तर आता आम्ही पण निघालोय, तर तुम्हाला मी पुढे दाखवते एक एक. चला. तर आता मी गाडी तिथे पार्किंगला लावली आहे. तर आता हे सराफ बाजार आहे. <laughs> तर आता आम्ही आलोय. तर तुम्ही बघा आता हे सराफ बाजार, इथे सगळ्या फुलांचा बाजार असतो. आज 12 वाजत आलेले आहे, तर सगळे लोक निघून गेलेले आहे आणि ऊन पण खूप आहे.
आणि खूप ऊन आहे ये ये साईड.
मला घराला लावण्यासाठी तोरण असतं ना ते आपले, ते घ्यायचे. तर इथे ना होलसेल दुकान आहे, तर तिथे आम्ही चाललोय. इथे बेकरी पण आहे, खूप जुन्या बेकरी आहे ही. तर करून मिळतं.
तर सगळं नानकटाई रोट वगैरे
आता दिवाळीचे रोट वगैरे करतात ना, तर ही तुम्हाला बोळ कदाचित कोणाला माहीत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा का ही तुम्ही ओळखीची का तुमच्या ही गल्ली. तर इथे बघा हे तोरण आहे. तर आता आपण तोरण बघूया. तर तुम्हाला माहीत असेल मम्मीचं जे घर आहे तिथे आपण बाहेर असं जे आहे ना ते तोरण बघतोय आम्ही, म्हणजे 10 फुटाचं साधारण.
नवीन डिझाईनचं काहीतरी पाहिजे. आणि ते बाईक आहे ना बाईक,
तर हे वेगवेगळे तोरण आहे. हे बघा आता छान छान आलेले फुलांचे. तर बघू आता आपण मम्मी कसं घेते.
कारण ते काळे पडतात ना घेण्यासाठी. खास नाही वाटत.
तर मम्मी बघते, छान आहे.
नाही का, मान नाही खाली.
सोऱ्या तो कोणता? हा 950 रुपये, तो ताईंच्या हातातला 550 रुपये.
स्टीलचं आहे ना, त्याचे सगळे आहे का हे साचे?
सगळं सगळं सगळं. हे ऐकताय का मायले की हे रेडीमेड जे विकू राहिले ना तुमच्या मागे, तुमच्या मागे 480 रुपये किलो आहे, बरोबर?
मायले
जी बाई करून देते ना एकदा सोऱ्या जिंदगीभर फुकट. ताई 1 किलो करंजी चकली करा, सोऱ्या तुम्हाला फुकट, बरोबर आहे का नाही?
तर आम्ही सोऱ्या बघतोय.
आता रेडीमेड लई महाग झालंय.
काय हवं तुम्हाला?
हे बघा, 550 प्राईज आहे याची.
कोणत्या याची पाहिजे? नाव काय पाहिजे?
950चा आहे. पितळी आहे.
चकलीची ना, चकलीची 130 रुपयाला.
आणि याची हे कितीला आहे काका हा चम्मच?
नुसती प्लेट 130. हा, याला 120 वाला पण आहे, 50 वाला पण आहे. हे घ्या, हे बताई, 50 वाला पण आहे, 30
आपण आणलं ना ग,
तुमच्याकडून घेतलेला आहे ना,
रुपयावाला पण आहे, 30 रुपयाला पण आहे.
आपण घेतलंय ना.
विचार.
एकच ताटली एवढी महाग आहे का?
हे 50 सोऱ्या 1250ला आहे मॅडम.
तर तुम्हाला माहिती आहे आपण लक्ष्मीपूजनच्या वेळेस आपल्याला हे सगळं लागतं. तर आता आम्ही हे दोघी जणी घेतोय, मम्मी आणि मी. लाया बत्ताशा म्हणतात याला.
हे घेते मी एक, तुला पण पाहिजे ना?
कितीला आहे?
20 रुपयाला. फोन पे करायला लागेल मला.
तर तुम्हाला माहिती आहे आपल्या भाऊबीजला आपले करदोडे लागतात.
लाल लाल पाहिजे.
तर हे बघा सगळे आहे इथे.
चालेल, काय घ्यायचं का? 80 होते, 70 रुपये द्या. मग
साईला आम्ही लाल बांधत असतो, कारण की
तो कॉटनचा द्या ना, कॉटनचा कोणता आहे?
त्याचं अनुष्ठान झाल्यामुळे. तर साईला एक घेऊ आपला ओम, करण, परत मामा.
60 रुपये, 60 रुपये शेवट आता.
इकडे पंत्या पण खूप छान छान आहे. इकडे मम्मी घेते हे पंत्या वगैरे पण खूप छान छान आहे डिझाईनमध्ये. आम्ही सकाळी का आलो कारण की जास्त गर्दी नसते, तरी बऱ्यापैकी आता गर्दी होत चाललेली. मेन रोड आहे हे, दही पूल आहे. वरती गेले का मेन रोड, इकडे दही पूल आहे हा सर्व.
तुम्हाला भेटणार आहे का ताई?
ना मम्मीसाठी सॉक्स घेते, कारण की मम्मीला मार्केटला जायला आता थंडी पडायला लागली ना, तर सॉक्स घेते मम्मी. इकडे छान छान रांगोळ्याचे कलर आहे. या साईडला पावलं आहे, ते बघते मी जरा. हे बघा छान छान पावलं इथे. तर कोणतं घ्यायचं मी पण बघते आता दरवाजाला लावायला. बघा छान आता छोट्या पट्टीमध्ये पण आहे. कोणाचे फ्लॅट्समध्ये जास्त जागा नसते तिथे लावायला. परत आपलं हे उंबरठा जास्त लहान असतो तेव्हा पण हे छान आहे छोटे छोटे, हे पण मस्त आहे.
तर माझ्यासाठी मी बघा माझ्या दरवाजाला लावण्यासाठी घेतलेले. खूप ऊन आहे म्हणून मी डोक्यावर रुमाल घेतलेला आहे. फार ऊन आहे.
तर मम्मीनी दरवाजासाठी हे शुभ आणि लाभ घेतलं आहे, स्वस्तिक आहे याच्यावर.
दाखवा कुठे आहे.
बऱ्याचशा डिझाईन आहे, पण तुम्हाला माहिती काही सुचत नाही काय घ्यावं नाही का लवकर.
स्टिकर राहिले ना का आपलं?
तर हे उटणं आहे जे आपल्या दिवाळीला लागतं.
कसं आहे ते?
तर याच्यात बघा वेगवेगळे फ्लेवर आहे. मम्मी बघतीये.
घ्यायचं का 30 रुपये.
हे आयुर्वेदिक आहे. चंदन का?
चंदन उठलंय.
हे बघा हे उटणं आहे.
तर बघा, कोण कोण वेगवेगळे उटणं वापरतं तेही मला सांगा.
दाखव
तर खूप खूप ऊन आलेलं आहे. हो, आम्हाला बरंचसं ऊन लागतंय, खूप ऊन आहे. तर सगळे लोक दिवाळीचे सगळे सामान घेऊन बसलेले इकडे.
बघ, शुभ लाभ.
काय देते?
आम्हाला ना तोरण बघायचं दरवाजाला.
तोरण कैसे दिखा?
आहे का मध्ये?
एक शुभलाभचं पण छान आहे इथे.
नाही हो, मोठं पाहिजे आम्हाला.
आम्ही काळामारुती लेन आहे इकडे, तिथे आम्ही आलोय. तर इथे सर्व तोरण, आपले कंदील वगैरे सगळे मिळतात. तर कंदील आहे मम्मीकडे, आता तोरण बघूया. तर तिथे काय आवडलं नव्हतं आम्हाला, मग इथे बघतोय आम्ही. दरवाजाचे आहे. दादा आम्हाला मोठे हवे नाही का?
अशी मोठी साईज मिळेल अशी?
कुठे गेलं तो?
अरे ही आतमध्ये
मला वाटलं मध्ये मध्ये.
एक मला फक्त पावती बिल का?
तर हे बघा, मध्ये पण एवढं मोठं आहे. मध्ये असं वाटलं मला छोटंसं आहे दुकान, पण आतमध्ये पण आहे. तर आता आम्ही इथे बघू तोरण. तर <laughs> चाललं निघालो होतो रस्त्यात, हे दुकान आम्हाला लागलं.
वन साइड बघू ना,
या ना.
तर इथे पर्स आहे.
ठीक आहे, मोठी देऊ?
जास्त मोठं नको ना,
तर मम्मी म्हणे मला पर्स पण घ्यायची आहे,
ही देऊ साईज बघा.
गॉगल्स पण येते.
ही साईज देऊ?
एवढं मोठं नाही.
बरं, आरामशीर.
छोटी पाहिजे मला.
तर बघू मम्मी कोणती घेते.
नाही होत, एक मिनटं बाहेर पाहतो. कधी कधी लाईट नाही होत.
तेच ना, कारण लाईट चमकते नाही. अजून दाखवा ना,
अशी घे ना, तुला अशी आवडते ना?
एवढं मोठं कशा दाखवा.
नाही ग, ह्या असा बेल्ट अटकवायला
लाईटवाले नाही होत.
याच्यात पण आहे ना वेळ.
लागते ना तुला. ये नको असं घेऊ, इथे लागलं. तर ना ही मम्मीला आवडलेली आहे ही. याची प्राईज आहे काहीतरी 600, साडेसहा, हां 850.
850.
आता बघू आपण.
750 बोलले तुम्ही, हिचे 850 बोलले.
याचे 750, त्याचे 850.
ते बघा, ही आवडली मम्मीला.
याचे 100.
तर मला ही पर्स आवडलेली आहे. 750 बोलतात ते. बरं, मला प्रवासाला पण आणि मला या असं मध्ये यावं लागतं गावामध्ये वगैरे, त्यासाठी आवडली तर मला हीच घेते मी.
<laughs> यात कलर विचारले पण कलर नाहीये त्याच्यात.
ब्लॅक आहे पण तो काय एवढा खास नाही.
पण हा मला पण आवडला, छान आहे हा, मस्त आले ना.
दरवर्षी काही ना काही वेगळं.
इथे सगळं होलसेल सामान मिळतं काळामारुती लेनमध्ये, सर्व सर्व होलसेलमध्ये. इथे तुम्ही 6 वस्तू घ्यावा लागता किंवा 12 वस्तू घ्यावा लागता. असे मोजकेच दुकान आहे का तिथे एक वस्तू मिळते आपल्याला.
तर आता मम्मी छोटे जे तोरण असतात बघते, तर तुम्हाला माहिती आहे आम्ही भरपूर ठिकाणी बघितले, तर मम्मीला काय आवडत नाहीये. <laughs> बघू आता कसे मम्मी कोणतं चॉईस करते बघू. तर आपण ज्या पॉटमध्ये बघा ठेवतो, काय आता आपण ही दिवाळीची काही ना काही घेत असतो ना मम्मी, असं वेगवेगळे बघत असतो. <laughs>
बघू एक वाईट बघू. तिला कलर
सब कलर दिखा भैया, ए बेटा सब कलर दिखा ना, सब कलर दे.
एक तो पिंक कलर बता. हो नहीं
तुम्हाला माहिती मम्मी किती हौशी आहे, काय ना काय चालू असतं मम्मीचं.
वो पिंक कलर की
तर तुम्हाला एक दिवशी मी पूर्ण आमचं जे नाशिकचं मेन रोड आहे ते सगळं दाखवेलच मी.
अरे ती ज्यादा लेने का नहीं, चार लेने का है
तर इकडे बँगल्स आहे, करत असतात लोक खरेदी थोडं थोडं.
क्या? हम तुम्हारे पास लेते हैं, तुम्हारे
तर हे मम्मी ना एक जी काडी आहे ती फुलांची, ती एक 30 रुपयाला आहे. तर मम्मीनी एवढं विचारलंय, <laughs> मम्मी मार्जिन करते.
20 पीस को लगाएगा ना, 25 को लगा, 4 पीस 100 रुपये देते ना.
जे पॉट आहे आपल्या घरात, तर हे त्याच्यासाठी घेतलं मी. हे बघा मस्त आहे, मम्मी पे करते, त्याने फक्त 10 रुपये कमी केले.
पैसा
तुम्हाला माहिती आहे मम्मी ते बांगड्या घेत असते, तर ह्या मम्मीच्या बांगड्या नेहमी तुम्हाला आवडत असतात. तर आता आम्ही मम्मी परत बांगड्या भरायला आलेली आहे आता दिवाळीच्या.
जास्त वाढवू.
तर बघू आता मम्मीला कोणत्या आवडतात. तर जी मम्मीची साडी आहे दिवाळीची ती थोडी व्हाईट आहे,
मला बघू ना, राणी कलर आणि
खाली गेला ना, खाली मोकळा आहे ना.
नॉर्मल पिंक आहे. दिवाळीची माझी ग्रीन साडी आहे, त्याच्यावर मला ही लेस घ्यायची आहे. कसं दिसेल ते? पॅच आहे. तर कोणतं घेऊ मलाही समजत नाहीये, काय घ्यावं. तर आम्ही आता घरी गेलो बाजार करून. आता तुम्ही बघा हा बाजार एवढा, तुम्हाला दाखवते काय काय घेतलं.
अजून किराणा पण भरलेला आहे, किराणा
किराणा किचनमध्ये ठेवला आता. तेच आपले लाह्या, म्हणजे आता हे सगळे चिवडे वगैरे, मैदा.
जे लागणार आपल्याला साहित्य, डाळीचं पीठ, तूप वगैरे.
तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला आता मम्मीच्या बँगल्स दाखवते. तर या मम्मीनी ह्या घेतलेला आहे, मरून कलर आहे याच्यामध्ये, हा पिंक घेतलेला आहे. आणि हा ना मम्मीची अशी साडी आहे व्हाईट, तर त्याच्यावर हे घेतलं मम्मीने. हे बघा किती सुंदर घेतलं आणि किती चमकताय छान मस्त. काचेच्या आहे या, है ना मम्मी? हे बघा सुंदर अशा बांगड्या झाल्या, मम्मीची झाली अशी. तर तुम्हाला माहिती आहे, मम्मीने काही दिवाळीला साडी नाही घेतलेली आहे, कारण की मम्मीला मम्मी बोलते तर तुम्हाला माहिती आहे आपलं दिवाळीला खूप तेल टाका, वाती करा, तर ना मम्मी दरवेळेस हे दिवे घेऊन टाकते, टेन्शन राहत नाही. परत माळ घेतल्या. हे कितीला भेटलं मी? 600 800 रुपयाच्या माळे, 10 फूट आहे, एवढं घेतलं आहे ते.
800.
आणि तुम्ही बघितलं, मम्मीने पर्स घेतली, मस्त पर्स आहे बघा, मला पण आवडली ही पर्स. हे बघा, छान अशी पर्स आहे, 2 कप्पे आहे त्याच्यात, है ना मम्मी?
हो.
बघा मध्ये भारीतली आहे, म्हणजे चांगलं ब्रँड आहे, चांगल्यातली आहे. हे बघा, त्याचा बेल्ट वगैरे छान आहे. असे घेऊन दाखव मग सर्वांना. छान वाटते. कुठे प्रवासाला जायला वगैरे नव्हतीच मम्मीकडे, तर ही घेतली. आणि हे आपलं पूजेचं सामान, करदोडा वगैरे शिराई लागते आपल्याला, हे लाह्या लागत असतात. किराणा, हे पावलं घेतलं, हे तर तुम्हाला मी दाखवलंच आहे, मम्मीने घेतलं, हे मी घेतलं शुभ लाभचं. आणि हे घेतले, पावलं घेतले, करदोडे घेतले, उटणं घेतलं. तर अशी बरीचशी खरेदी झाली. किराण्याची घेतली, किराण्याची ते मी दाखवलं कारण खूप गर्दी होती. आणि सगळे ना जेव्हा आपण सांगणं चालू असतं, सगळे बघत पण असतात तोंडाकडे. मग काही जास्त मी किराण्याचं दाखवलं नाही, तुम्हाला माहिती आहे किराणा आपलं देत कॉमन आपलं सर्व तेच घेतलं. तर अशी शॉपिंग आमची झालेली आहे थोडी थोडी मस्त जे आहे ते. तर आजची तुम्हाला मी मेन रोड दाखवलं, दहीपूल दाखवलं, सराफ बाजार दाखवला, काळा मारुती RK, Kala Maruti लेन, हे सगळं दाखवलं.
RK.
आजचा व्हिडिओ मस्त छान असा खरेदीचा कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.
भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.
बाय.